नैना आणि आरव पुन्हा भेटीचा, आठवणींचा आणि प्रेमाचा प्रवास. जुनं गाव आठवणींनी भरलेलं. प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक झाडाखाली आणि त्या ओसरीच्या पायरीवर कुठे ना कुठे त्यांचं नाव कोरलेलं. नैना त्या गावी तब्बल सात वर्षांनी आली होती. पण मनाने ती कधीच तिथून गेली नव्हती. त्या ओल्या पायऱ्यांवर पाय ठेवताना तिच्या मनात जुनी गाणी गुणगुणत होती. तीच संध्याकाळ, तोच वास मातीचा आणि त्यात मिसळलेली एक चाहूल आरवची. "नैना." ती मागे वळली. हृदयाचे ठोके क्षणभर थांबले. तो तिथेच उभा होता, तिच्याकडे पाहत. आरव. किती वर्षांनी, किती भावना दाटून आल्या होत्या त्या क्षणात. दोघं काही क्षण शांत होते. फक्त पावसाचे थेंब आणि त्यांच्या डोळ्यांतून वाहणाऱ्या आठवणी. शब्दांची गरज नव्हती. पण तरीही बोलणं गरजेचं होतं. "कसं आहेस?" नैनाचा आवाज थोडा कापराच होता. "तुझ्याशिवाय रिकामं." आरवचा तो उत्तर देणारा सूर नव्हता. तो एक स्वीकार होता. नैना काही क्षण गप्प. मग दोघं एकत्र त्या जुन्या झाडाजवळ आली, जिथे कधीकाळी ते एकमेकांच्या स्वप्नांमध्ये हरवायचे. त्या पिंपळाच्या झाडाखाली त्यांचा जुना झुलता झोका अजूनही लटकत होता. काळाने धूसर झालेला, पण भावना ताज्या. "हे बघ," आरव म्हणाला, एक जुनी वही तिच्यासमोर ठेवत. ती वही नैना क्षणभर ओळखू शकली नाही. पण नंतर तिच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. ही वही हीच होती, जिच्यात तिने त्याच्यासाठी काही कविता लिहिल्या होत्या. "जर तू कधी परत आलास तर हे वाच आणि समजून घे, मी थांबले होते." आरवने एक पान वाचायला सुरुवात केली. त्यातली ओळ. "प्रेम सोडून जाता येत नाही. ते थांबतं आणि योग्य क्षणांची वाट पाहतं." नैनाचे डोळे भरून आले. तिचं मन सैरभैर झालं. या क्षणात जणू त्या दोघांचं सर्व जग मिटून गेलं. आणि उरलं फक्त एकमेकांचं अस्तित्व. हळूहळू हळूहळू आरव तिच्या जवळ आला. तिच्या दोन्ही हातात त्याचा हात घेतला आणि म्हणाला, "या वेळेस मी तुझं प्रेम मागायला आलो नाही. मी माझं आयुष्य मागायला आलोय. माझ्या प्रत्येक घावाचं कारण म्हणजे तू." त्या वाक्याने नैना पुन्हा विरघळली. रडत रडतच ती त्याच्या मिठीत शिरली. तो श्वास, तो स्पर्श, तो गंध, ज्याची आठवण तिच्या उरात वर्षानुवर्षं साठवलेली होती, आज तिच्या मिठीत परत आला होता.
त्या रात्री त्या दोघांनी गावात एक फेरफटका मारला. जुनं वाडं, ती छोटी तलावाची किनार आणि गावाचं मंदिर. प्रत्येक ठिकाणी काहीतरी लपलेलं होतं. एक छोटी आठवण, एक हसरा क्षण, एक श्वास. नैना थोडी मंदिरासमोर थांबली. आरव तिच्या मागे गेला. ती डोळे मिटून प्रार्थना करत होती. तेव्हा आरवने हळूच तिच्या कानात कुजबुजलं, "यावेळी तुला देवाकडे मागायला नाही आलो, तर तुझ्यासमोर मागणी घालायला आलो." नैनाचं हृदय धडधडलं. आरवने खिशातून एक साधी चांदीची अंगठी काढली आणि तिच्या हातात घातली. "हे कोणती फिल्मी प्रपोजल नाही. हे एक वचन आहे. यापुढे तुझ्या कुठल्याच आठवणीत मी गेलेला नसेन, मी असेलच." नैना त्याच्याकडे पाहत राहिली. त्याच्या डोळ्यांत पाहिलं. त्याचं प्रेम निखळ, प्रामाणिक आणि अंतर्मुख होतं. तिने हळूच त्याला मिठी मारली. त्या मिठीत कोणतीच अपेक्षा नव्हती, फक्त संपूर्ण समर्पण होतं. त्या गावात, त्या पावसात, या मिठीत प्रेम पुन्हा जन्मलं आणि त्या दोघांचा भूतकाळ त्यांच्या भविष्यासाठी पायरी बनलं. लागे तुझसे मन की लगन या स्टोरीचे सात एपिसोड अपलोड केलेले आहेत. जाऊन पटकन बघा आणि story कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा.